नांदेडमध्ये मोठ्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. गोदावरी नदी, आसना नदी पाणी पातळी वाढ झाली आहे, तर विष्णुपुरी धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले आहेत. आजूबाजूच्या परिसरातील गावांना व नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. मृग नक्षत्रात दांडी मारलेल्या पावसाने नांदेड जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली. शुक्रवारी रात्रीपासून नांदेड शहरासह सर्वत्र तालुक्यात पावसाचे रिमझिम सुरूच आहे. शनिवारी देखील पावसाने झोडपले. अनेक सखल भागात पाणी साचले आहे. घरामध्ये पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. तर दुसरीकडे पावसाने दांडी मारली असली तरी विष्णुपुरी प्रकल्पाचे पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने प्रकल्प 100% भरला आहे. शिवाय गोदावरी नदीसह आसना नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. त्यामुळे गोदावरी नदीचे दोन दरवाजे उघडण्यात आले आहेत.